नमस्कार इतिहास मित्रांनो, प्रत्यक्ष शिवछत्रपतींचे जावई म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे औरंगजेबाला फितूर झाले होते असे जर कुणी म्हणाला तर तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. हा प्रकार अजून कसा उजेडात आला नाही याचे तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि मग हा प्रकार नेमका काय होता हे जाणून घेण्याची आतुरता तुम्हाला वाटणार हे सुद्धा उघडच आहे. तर आता हा काय प्रकार आहे ते तुम्हाला उलगडून सांगतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावर आधारलेला छावा हा चित्रपट सुपरहिट होताच अनेक जणांना शंभूराजांच्या कैदेमागे खरोखर कुणाचा हात होता हा प्रश्न पडलेला होता. अर्थात त्यामुळेच यावर अनेक यूट्यूब चॅनलवाले त्यांच्या अकलेप्रमाणे, त्यांच्या अभ्यासाप्रमाणे बोलत होते. यातच एकाने शंभूराजांच्या विरोधात असणाऱ्या लोकांच्या नावांची यादी सांगून शंभूराजांच्या कैदेवेळी हे सर्व औरंगजेबाला सामील झालेले फितूर होते असे म्हटलेले आहे. यात त्याने ज्या व्यक्तींची नावे घेतलेली आहेत त्यात एक नाव आहे महादजी निंबाळकर. हे महादजी निंबाळकर फलटणच्या बजाजी निंबाळकरांचे पुत्र होते आणि त्यांचा विवाह शिवरायांच्या कन्या सखुबाई यांच्याशी झाला होता. म्हणजेच महादजी हे शंभूराजांचे सख्खे मेहुणे होते. तर तो चॅनलवाला सांगतो, शिवरायांचे मेहुणे बजाजी निंबाळकर हे मोगलांच्या सेवेत होते. त्यांचा 1682 मध्ये मृत्यू झाल्यावर त्यांचा मुलगा महादजी निंबाळकर 4000 मनसबदारी घेऊन मोगलांच्या सैन्यात कायम झाला. या महादजींकडे बहादूरगडाची ठाणेदारी होती. संभाजीराजांचा हा मेहुणा देखील फितूरच होता आणि फितुरांच्या यादीमध्ये महादजी निंबाळकरांचे नाव शंभूराजांचे मेहुणे म्हणून आवर्जून घेतलेले आहे. आणि शेवटी हा म्हणतो, स्वार्थ माणसाला कुठंपर्यंत नेतो हे यातून आपल्याला दिसते. आता हा चॅनेलवाला बेमालूमपणे महादजींच्यावर खोटे आरोप कसे करतो आहे ते सांगतो. फलटणचे निंबाळकर हे शिवकाळापूर्वीपासूनच विजापूरच्या आदिलशाहीचे सरदार होते. 1683-84 नंतर औरंगजेबाची विजापूरची आदिलशाही नष्ट करण्याची मोहीम चालू झाली. 1686 साली औरंगजेबाने विजापूरची आदिलशाही संपूर्णपणे नष्ट केली. या काळात आदिलशाहीचे बहुतांश सरदार हे औरंगजेबाला सामील झाले, कारण या सरदारांच्या जहागिरी, इनामगावे, अनेक पिढ्यांचा वारसा, जमीन जुमला तसेच मालमत्तेचा विस्तार, वास्तव्य तसेच वंशविस्तार हे सर्व काही आदिलशाहीतच झाले होते. अशा प्रकारे ते आदिलशाहीतील त्यांच्या मुलखाशी कायमचे आणि घट्टपणे बांधले गेले होते. औरंगजेबाने आदिलशाहीच नष्ट केल्याने आदिलशाहीचा संपूर्ण मुलूख आता औरंगजेबाच्या म्हणजे मोगल सल्तनतीच्या ताब्यात गेला. त्यामुळेच मूळच्या आदिलशाही सरदारांना औरंगजेबाला सामील होणे हे भागच होते. थोडक्यात आदिलशाहीच्या जागी मोगली सत्ता येताच हे सरदार मोगलांचे सरदार झाले. पण बजाजी आणि महादजी निंबाळकर हे पितापुत्र यापूर्वीच 1673च्या सुमारासच आदिलशाहीतून मोगलांकडे सरदार म्हणून दाखल झाले होते. पण तो चॅनलवाला मुद्दाम महादजी हे शंभूराजांच्या कारकिर्दीत मोगलांना सामील झाले असे सांगतो, कारण त्याला महादजींनी शंभूराजांशी फितुरी केली असे दाखवायचे आहे. पण यामध्ये कळीचा मुद्दा असा आहे की जर महादजी निंबाळकर हे कधीही शिवरायांच्या स्वराज्याचे सरदार नव्हतेच, तर मग त्यांना गद्दार किंवा फितूर म्हणताच येत नाही. फितूर किंवा गद्दार कुणाला म्हणतात? तर जो आपल्या मूळ धन्याचा विश्वासघात करून शत्रूला जाऊन मिळतो आणि त्याच्या मूळ धन्याचाच नाश करायला प्रवृत्त होतो, तशी कृती करतो, त्यालाच फितूर, गद्दार असे म्हणतात. त्याच्या मूळच्या धन्याने त्याच्यावर केलेले उपकार विसरून धन्यालाच बुडवणारा जो असतो त्याला गद्दार म्हणतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत सुद्धा महादजी निंबाळकर मराठ्यांच्या स्वराज्याचे सरदार कधीच नव्हते, तर मग त्यांनी शंभूराजांशी फितुरी केली, गद्दारी केली असे म्हणणारा एक तर महामूर्ख आहे किंवा तो जाणून बुजून महादजी निंबाळकरांना बदनाम करतो आहे. शिवरायांचे आणि शंभूराजांचे अगदी जवळचे नातेवाईकच कसे गद्दार होते हे बेमालूमपणे खोटे बोलून दाखवण्याचा अत्यंत कुटील पाताळयंत्री हेतू यामध्ये अगदी उघड आहे. त्यामुळेच तो चॅनलवाला फितूर म्हणजेच गद्दार म्हणून शंभूराजांच्या कैदेमागे महादजी निंबाळकरांचा सुद्धा हात होता असा आभास निर्माण करीत आहे. कारण शंभूराजांना कैद झाली त्यावेळी कोण कोण फितूर होऊन औरंगजेबाला मिळाले होते अशा व्यक्तींच्या नावांच्या यादीत त्याने महादजी निंबाळकरांचे नाव जाणून बुजून घुसडलेले आहे. शंभूराजे मोगलांना म्हणजे दिलेरखानाला सामील झाले तेव्हा म्हणजे 1679 साली, त्यावेळी दिलेरखानाच्याच सैन्यात असलेल्या महादजींनी संभाजीराजांना तुम्ही इकडे का आलात असे आपुलकीने काळजी वाटून विचारले होते. त्यामुळेच दिलेरखानाने महादजींना काही दिवस कैदेत टाकले होते हे तो चॅनलवाला मुद्दामच सांगत नाही, कारण महादजींना संभाजीराजांच्या बद्दल कशी आपुलकी वाटत होती हे त्या चॅनलवाल्याला लपवून ठेवायचे आहे, दडवून ठेवायचे आहे.
शंभूराजांना पकडल्यानंतर बहादूरगडावर औरंगजेबाच्या आज्ञेने शंभूराजांचे अत्यंत क्रूर पद्धतीने हाल हाल करण्यात आले होते. तो चॅनलवाला महादजी निंबाळकरांना खोटेपणा करून बहादूरगडाचा ठाणेदार म्हणजे प्रमुख अधिकारी ठरवून शंभूराजांचा तिथे छळ होत असताना त्यामागे महादजी निंबाळकर सुद्धा जबाबदार होते असे दाखवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करीत आहे. त्याचा तो हेतू इथे उघड दिसतो आहे. कारण शंभूराजे बहादूरगडावर कैदेत असताना म्हणजे 1689 साली महादजी निंबाळकर हे बहादूरगडाचे ठाणेदार नव्हतेच. शिवरायांचे जावई आणि शंभूराजांचे मेहुणे असलेले महादजी निंबाळकर हे सुद्धा फितूर म्हणजे गद्दारच होते आणि शंभूराजांचे हाल जिथे केले त्या बहादूरगडाचे मुख्य होते. असला अत्यंत खालच्या दर्जाचा, संपूर्णपणे खोटा आणि संतापजनक असा आरोप याने बिनदिक्कतपणे महादजी निंबाळकरांच्यावर केलेला आहे. महादजी हे शंभूराजांचे जवळचे आप्त होते म्हणून आणि ते औरंगजेबाच्या विरुद्ध उघडपणे बोलत होते म्हणून औरंगजेबानेच महादजी निंबाळकरांची ग्वाल्हेरच्या किल्ल्यात हत्या केली होती. हे मात्र हा खोटारडा मुद्दामच सांगत नाही, कारण त्यामुळे महादजींना शंभूराजांच्या कैद आणि हत्येमागील एक फितूर असा खलनायक ठरवायचा आणि महादजींना बदनाम करण्याचा त्याचा हेतूच पाण्यात गेला असताना गद्दार कुणाला म्हणतात हेच ज्याला कळत नाही अशा लोकांना तोंड उघडून स्वतःची अक्कल दाखवण्याची इतकी कसली हौस असते. असले प्रकार करून हे लोक इतिहासात भेसळ करून इतिहासप्रेमी दर्शकांची हातोहात फसवणूक करून दिशाभूल करून त्यांच्या मनाला वाटेल तसले आरोप त्यांना वाटेल त्या व्यक्तीवर करतात. हा इतिहासद्रोही प्रकार तर आहेच, पण उद्या निंबाळकरांच्या सध्याच्या वंशजांनी तुमच्या बिनबुडाच्या बिनपुराव्यांच्या आरोपाबद्दल निंबाळकरांची हेतुपूर्वक बदनामी केली म्हणून थेट जाब विचारला तर काय होईल याचा विचार त्या खोटारड्यांनी जरूर करावा. महादजी निंबाळकरांनी कसलीही गद्दारी केलेली नसताना त्यांच्यावर भलतेच खोटे आरोप करून म्हणजेच खोट्या इतिहासाचा धंदा मांडून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी हे इतिहासाशीच गद्दारी करणारे इतिहास घातकी कोणत्या टोकाला जातात याचे हे किळसवाणे असे उदाहरण आहे. मित्रांनो, हे असले जे मनाला येईल ते खोटे नाटे सांगणारे लोक आहेत, हे सुधारतील की नाही हे सांगता येणार नाही, पण यांच्या बाबतीत तुम्ही काय करायचे हे मात्र तुम्ही नक्कीच ठरवू शकता. बाजारू बंडलबाजांचा बुरखा फाडणारा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.